मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरुंधती, संजना आणि विशाखा ह्या तिघीही रांगोळी काढत असतात. संजनाचा चुकूनच धक्का लागतो आणि त्यामुळे तेथे असणारा पाण्याचा ग्लास त्या रांगोळीवर नेमका सांडतो. तेव्हा ते पाहताच आता संजनालाच धक्का बसतो, पण कांचन आता चवताळूनच उठते आणि तिच्या अंगावर धावून जात तिला म्हणते की एक ठेवून देऊ का तुला? तेव्हा घरातील सर्वजण आता कांचनला म्हणतात, काय चाललंय हे? अरुंधती देखील म्हणते की आई, हे काय चाललंय तुमचं? मग आता कांचन म्हणते, अगं हिला समजतं की नाही काही, तिने मुद्दामच तुझ्या रांगोळीवर पाणी सांडवलं. त्यावेळी संजना आता रागातच कांचनकडे पाहू लागते. मग आता कांचन बोलायची थांबत नाही, संजनावर आरोपावर आरोप ती करतच राहते आणि म्हणते की काय गं, मी तुला किती वेळा सांगितलंय, ही अरुंधती स्वतः आतून तुटलेली आहे, ती तुझा संसार तोडायला कशी येईल इथे? तिच्या मनात तरी असा विचार येईल का? तू सारखीच तिच्यावर खार खाऊन असतेस. जनाची नाही तरी मनाची ठेव, काही दिवसापुरतीच ती इथे आली आहे, ती पुन्हा तिच्या घरी जाणार आहे, त्यामुळे प्लीज तू तिला त्रास देऊ नकोस. जागा घेण्याचा अजिबात प्रयत्न करत नाहीये. तेव्हा आता संजना म्हणते, ती जागा घेण्याचा माझा प्रयत्न करत नसेल कदाचित आई, पण तुम्ही तर तिला जागा करून देताय ना. अहो, सर्व खेळाच्या मास्टर माइंड तर तुम्ही आहात आणि हे तिच्या डोक्यात टाकण्यासाठी असा कितीसा वेळ तुम्हाला लागणार आहे? कडून एखादी रांगोळी काय विस्कटली गेली तर तुम्ही माझ्यावर हात उगारण्याचा प्रयत्न केलात. तेव्हा आप्पा आता पुढे येतात आणि विचारतात, अरे काय चाललंय काय तुमचं? संजना म्हणते, आप्पा तुम्ही आईंनाच विचारा, एका घरात त्यांच्या मुलाची आधीची आणि नंतरची बायको राहिलेली चालते, पण त्या दोघींच्या दोन वेगळ्या रांगोळ्या अजिबात का चालत नाहीत मग? त्यावेळी आता कांचन म्हणते की प्रश्न रांगोळीचा नाही आहे संजना, अगं तू एक काय हजार रांगोळ्या काढ, पण अरुंधतीने काढलेली रांगोळी तू विस्कटलीच का हे मी तुला विचारतीये. आता संजना ओरडून ओरडून सांगत असते, मी हे मुद्दाम केलं नाही आणि मी नाही विस्कटवली तिची रांगोळी. तुम्ही नको त्या गोष्टीचा बाऊ करताय आणि तो का करताय ना हे मला चांगलंच माहीत आहे. अहो, तुम्हाला काहीतरी कारण काढून या घरातून बाहेर काढायचंय हो ना, असंच आहे ना तुमच्या मनात? मी या घरातून गेले तर तुम्हाला पुन्हा अनिरुद्ध आणि अरुंधतीला एकत्र आणता येईल, हाच तुमचा प्लॅन आहे ना? पण आई, हे जे तुमचं स्वप्न आहे ना ते कधीच पूर्ण होणार नाही, कारण तुम्ही अरुंधतीला प्रेमापोटी नाही तर स्वार्थापोटी जागा देताय हे सर्वांना समजतंय. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अगं संजना तोंड बंद ठेव, तुझं काय चाललंय तुला तरी कळतंय का? सणाच्या दिवशी कशाला उगीच भांडण उकरून काढतेस? त्यावेळी संजना म्हणते की 50 लाख रुपये पाहून कोणाच्यातही माणुसकी जागी होऊच शकते, हे पाहून कुणाच्याही नजरा आता फिरू शकतात, बरोबर ना अनिरुद्ध? असं संजना स्पष्टपणे त्याला विचारू लागते. तो आता काहीच बोलत नाही. त्या रागातच कांचन म्हणते, अगं तुझी नजर बदलली आहे त्यामुळे तू असं बोलतीये. आता अरुंधती म्हणते, आई प्लीज माझ्यामुळे या घरात वाद नको आहेत, मला त्रास होतो ह्या सर्व गोष्टींचा, हवं तर मी इथून निघून जाते. असं म्हणून ती संजनाची माफी मागते आणि म्हणते की संजना माझी काही हरकत नाही, तुला काढायची असेल ना तू काढ रांगोळी. त्यावेळी रागातच संजना म्हणते, माझ्या घरात राहून घेणारी तू आहे तरी कोण? मला तुझी अजिबात दया नकोय, समजलं का तुला?
त्यावेळी आता कांचन विचारते, मग हवं तरी काय आहे तुला, नुसते वाद घालायचेत का? त्यावेळी आता शब्दाने शब्द वाढेल हे पाहून आप्पा म्हणतात, बस झालं आता, सर्वांनी गप्पा बसा. आप्पा रागातच म्हणतात, आज होळीमध्ये सर्व राग रुसवा घालून टाका, जाळून टाका आणि उद्यापासून एका नव्या आयुष्याची सुरुवात करा. अगं संजना, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा संजना म्हणते, हो आप्पा, फक्त तुमच्यावरच विश्वास आहे. मग पुढे आप्पा म्हणतात, मग तू माझं ऐक, आज मी तुला शब्द देतोय, जोपर्यंत मी जिवंत आहे ना संजना, तोपर्यंत तूच या घरची सून राहणार आहेस. त्यामुळे मनातील असणारी भीती तू काढून टाक आता. पण एक गोष्ट लक्षात ठेव, अरुंधती माझी मुलगी आहे, तिच्या विरोधात मी काहीही ऐकून घेणार नाही. आता सर्वजण एकमेकांशी वाद मिटवा आणि एकमेकांशी मैत्री करा. काय अनिरुद्ध, बरोबर आहे ना? तेव्हा तो म्हणतो, हो आप्पा, बरोबर आहे. त्यानंतर संजना आता अरुंधतीला म्हणते, तुझी रांगोळी खराब करण्याचं माझं अजिबात इंटेन्शन नव्हतं, त्यामुळे मला माफ कर, असं म्हणून ती अरुंधतीची माफी मागते. विशाखा म्हणते की काही हरकत नाही संजना, आपण काय करू, प्रत्येकाने रांगोळी काढू. तेव्हा कांचन म्हणते, इथे काही स्पर्धा भरवायची आहे का? विशाखा म्हणते, तसं म्हणायचं असेल तर तसं म्हण. तेव्हा असं असेल तर मग मी अनघाला रांगोळी काढण्यासाठी मदत करणार, असं अभि म्हणतो. त्यावेळी अनघा खुश होते. यश म्हणतो, मी माझ्या आरोहीला मदत करणार. विशाखा म्हणते, मग मी अरुंधतीला मदत करणार, आम्ही दोघीच जिंकणार. तेव्हा आता संजनाला मदत करण्यासाठी अनिरुद्ध हा पुढे येत नाही किंवा काही बोलतच नाही. मनातल्या मनात आता ती विचार करते की आता मी माझी एकटीच रांगोळी काढणार आहे. त्यानंतर सर्व जोड्या आपापली रांगोळी काढण्यासाठी आता तयार होतात. संजना बिचारी एकटीच रांगोळी काढत असते. अरुंधती, विशाखा, यश आणि आरोही. अनघाला समजत नसतं की नक्की रांगोळी काय काढावी, ती विचार करत असते. तेवढ्यातच अनिरुद्ध शूट करत तेथे येतो आणि म्हणतो, वा वा, सर्वात सुंदर रांगोळी म्हणजे आमच्या अनघाची, कारण ही रांगोळी पूर्णपणे ब्लँक आहे. ती म्हणते, बाबा प्लीज इथे शूट करू नका ना, नंतर करा शूट झाल्यावर. तेव्हा तो म्हणतो, काय हरकत आहे बाळा. म्हणून तो सर्वांच्या रांगोळीचा आता व्हिडिओ शूटिंग काढून घेत असतो. अभि म्हणतो, मला सुचली कोणती रांगोळी काढायची ते. त्यावेळी अनघा म्हणते, प्लीज रिव्हील नको ना करू, मोठ्याने नको ना बोलू, कारण झाल्यानंतर आपल्याला सर्वांना दाखवायची आहे. तेव्हा तो तिच्या कानात रांगोळी कोणती नेमकी काढायची हे सांगत असतो. तेव्हा अनघाला आनंद होतो. दोघेही लगेच तयारीला लागतात. तेवढ्यातच आता अनघाच्या वडिलांचा म्हणजे प्रदीपरावांचा फोन येतो. तेव्हा दादांनी तुला का फोन केला असं आता अभिला ती विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो की अगं होळी आहे ना म्हणून केला असेल. म्हणून तो त्यांच्याबरोबर बोलण्यासाठी जरा बाजूला जातो. तेव्हा अनघाला वेगळाच डाऊट येतो. इकडे आरोही नुसती एकटक यशकडे पाहत असते. त्यावेळी यश म्हणतो, अशी काय पाहतीयस, अगं या पानांना या फुलांना कोणता रंग द्यायचा ते सांग. ती म्हणते, यश मी तुझ्यामध्ये पूर्णपणे हरवून गेलेली आहे आणि तू एवढे छान रंग भरतोस ना, मला विचारू नको आता नक्की कोणते रंग भरायचे आहेत. तेव्हा यश म्हणतो, असं का बोलतीये तू? तेव्हा ती म्हणते, अरे यश, तुझ्या संगतीत राहून आयुष्य एवढं रंगीबेरंगी झालं आहे ना की तू कोणताही रंग भरला तरी तो छानच वाटेल असं म्हणून ती यशला सारखी फ्लर्ट करत असते आणि I love you म्हणत असते. त्यावेळी यश म्हणतो, तुझं काही डोकं फिरलंय का? सर्वजण पाहतायत आपल्याकडे. तेव्हा आरोही म्हणते, तसं नाही रे, आपण दोघे एकमेकांवर जीवापाड प्रेम करतो, मग सर्वांना समजते ना आपल्या एकमेकांवर किती प्रेम आहे ते. तो म्हणतो, अगं रांगोळी राहील अपूर्ण तशीच, तू आज माझ्यासारखी का वागतेस? ती म्हणते, तुझ्या संगतीचा परिणाम, बाकी काही नाही. आता मोठ्यानेच ती पुन्हा एकदा I love you असं म्हणते. तेव्हा यश म्हणतो, काय चाललंय काय तुझं? सर्वजण आता त्या दोघांकडे पाहून हसत असतात. मग नंतर आरोही म्हणते, असं मोठ्याने म्हण ना मला I love you. तेव्हा ती आता जागेवर उभी राहते आणि अगदी यशला प्रपोज करत I love you असं मोठ्याने म्हणते. अनिरुद्ध ह्या सर्वाचं व्हिडिओ शूटिंग काढून घेत असतो. तर सर्वजण डोक्यालाच हात लावतात, नक्की आरोहीचा आज चाललंय काय? तर यश हा गुडघ्यावर बसतो आणि आरोहीला प्रपोज करत I love you Aarohi असं मोठ्यानेच म्हणतो. अगदी रोमॅन्टिक सीन चालू असतो, त्यामुळे अनिरुद्धलाही राहवत नाही, तो लगेच व्हिडिओ शूटिंग पूर्णपणे काढून घेतो. त्यानंतर आता आप्पा म्हणतात, चला रांगोळी काढून घ्या, आता झालंय यश आरोहीचं एकमेकांना प्रपोज करून. तर कांचन कोणत्या तरी गालीच्याबद्दलच बोलत असते. तेव्हा ईशा म्हणते, हे काय मध्येच तुझं आता इथे यश आणि आरोहीचं काय चाललंय? इथे सर्वजण रांगोळी काढतायत, तुझं काय इथे गालीच्याचं चाललंय? तेव्हा ती आता विचारते, आप्पा गोल काढायचा आहे की रेक्टँगल काढायचा आहे? तेव्हा आप्पा म्हणतात गोल. कांचन पुन्हा बडबड करते आणि म्हणते, काढ बाई काढ, त्यांची इच्छा पूर्ण कर अगोदर. आता डिझाईन काढून झाल्यानंतर त्याला सर्व पिवळा रंग भर असं कांचन म्हणते. तर आप्पा म्हणतात पिवळा भरायचा नाही. आता त्या दोघांमध्येच रंग भरण्यावरून वाद सुरू होतात. ईशा डोक्यालाच गप्प करावं हे सुद्धा तिला कळत नाही. ईशा म्हणते, तुमचे दोघांचे स्वभाव एवढे विरोधी असून तुम्ही एकत्र एवढा संसार फुलवलाच कसा? तेव्हा आप्पा म्हणतात, कांचन आपल्या लग्नामध्ये जी तू रांगोळी काढली होतीस ना, रांगोळीचं महत्त्व ईशाला सांग, म्हणजे आपण कसा संसार फुलवला हे तिला कळेल. आता कांचन म्हणते, अहो किती वर्ष झाली त्याला मी रांगोळी काढलेली, आता कसं माझ्या लक्षात राहील? पुढे आता आप्पा म्हणतात, मला तर असं वाटतंय की तू कालच ती रांगोळी काढली आहे. कांचन, अगं मला काही तेव्हाचं आठवत नसेल, मी चांगला नवरासुद्धा नसेल, पण तुझ्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण, तुझ्याबरोबर घालवलेली प्रत्येक आठवण मला आठवतीये. कांचन म्हणते, तुला सांगू का ईशा, आम्ही का एकत्र आहोत? त्यावेळी ईशा म्हणते, हो मला त्याचं उत्तर मिळालं. तू आप्पांबरोबर कशीही वागली ना अगदी वाईट, तरीही आप्पा तुझ्याबरोबर अगदी चांगलंच वागतात. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अगदी बरोबर बोललीस असं म्हणून ते तिच्या हातावर टाळी देतात. तेव्हा कांचन मात्र आपली रुसून बसते. तर आता रुसलेल्या कांचनचा रुसवा काढण्यासाठी आप्पा पटकन कांचनचा गालच पकडतात. तेव्हा ती मात्र आता गालातल्या गालात हसत असते. त्यानंतर आता सर्वांच्या रांगोळ्या काढून होतात. तेव्हा आता अनिरुद्ध आणि घरातील सर्वजण एकमेकांच्या रांगोळ्या पाहू लागतात. तेव्हा त्यावेळी आरोही आणि यशने देखील अगदी छान अशी रांगोळी काढलेली असते. नंतर अनिरुद्ध कांचन जवळ येतो आणि तू कोणती रांगोळी काढली असं विचारतो. कांचन म्हणते, मी यामध्ये विविध रंग ईशाला भरायला सांगितले. आता या होळीच्या निमित्ताने सर्वांचं आयुष्य अगदी सुख समृद्धीने भरू देत, सर्वांची भरभराट होऊ देत, असंच मी देवाकडे मागणं मागते. तेव्हा तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होणार असं अनिरुद्ध म्हणतो. तर अरुंधती एकटक आता त्या रांगोळीकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये संजनाने खूप छान अशी रांगोळी काढलेली असते. त्यामध्ये एक कपल असतं. तेव्हा ती अनिरुद्धला म्हणते की आपण दोघे कधीही वेगळे होणार नाही, प्रेमाचं प्रतीक म्हणून मी ही रांगोळी काढली आहे. त्यानंतर अरुंधतीने समृद्धी बंगला ही रांगोळी काढलेली असते. त्यावेळी आजची विजेती आहे अरुंधती असं म्हणून तिचा हात हातात घेत अनिरुद्ध सांगतो की अरुंधती विजेती आहे. तेव्हा संजनाला खूप राग येतो. त्यानंतर ती डिवोर्स पेपर जाळून टाकते आणि अनिरुद्धला म्हणते, हा समृद्धी बंगला माझासुद्धा आहे, मी तुला डिवोर्स कधीही आयुष्यात देऊ शकत नाही अनिरुद्ध. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.